आज आपण ह्या बाहीचा व्हिडिओ बघणार आहे. तर इथे बघा, trending मध्ये जी बाही चालू आहे ती मी कशा पद्धतीने शिवलेली आहे हे तुम्हाला मी अगदी सावकाश पद्धतीने सांगते. हॅलो नमस्ते, मी नीलम यादव स्वागत करते तुमचं nilam fashion house या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण trending मध्ये जी बाही चालू आहे तिचा व्हिडिओ बघणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी कापड असं घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने कपड्याला घडी टाकायची आहे. रुंदी जी घ्यायची आहे ती आपल्याला आपल्या आपल्या हिशोबाप्रमाणे घ्यायची आहे. तुम्हाला जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर तुम्ही जास्त रुंदी घेऊ शकताय. तर आता बघा, मी इथे रुंदी मोजून घेते, 13.5 आहे. तर आता रुंदी 13.5 आहे, तर थोडंसं इकडे तिकडे आपल्याला कापड थोडंसं तिरकं दिसतंय ना, तर ते थोडंसं कटिंग करून 13 इंचावरती मी ही बाही तयार करेन. तर इथे खालच्या साईडला रुंदी 13 इंच, आता इथे ह्या साईडला आपण 3 इंच आणि या साईडला आपल्याला 7 इंच, खालच्या साईडला रुंदी 13 इंच, एक साईडला 3 इंच आणि एक साईडला 7 इंच असं करून या अशा प्रकारे एक तिरकी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर कापड इथे कट करून घ्यायचं. कट करत असताना मी कशा प्रकारे कट करते बघा. कापड आता इथे कट करून झालेलं आहे माझं. आता मी कापड उघडून दाखवते. बघा, अशा प्रकारे कापड इथे कट झालेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा जो भाग आहे बाहीचा तो तयार करून घ्यायचा आहे. नेट असल्यामुळे ना याच्यावरती चॉक वगैरे दिसत नाही, म्हणून मी जी पहिली बाही मी कट केली तीच इथे दुसऱ्या बाहीवरती ठेवली आणि अशा प्रकारे कट करून घेतलं. आता इथे दोन्हीसुद्धा बाह्या कट झालेल्या आहेत. उघडून दाखवते, दोन्हीसुद्धा बाह्या एकसारख्या झालेल्या आहेत. आता इथे खालच्या साईडला ना आपल्याला एक फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. मी इथे दोन साध्या बाह्या शिवून तयार केलेल्या आहेत. ह्या नेटवरती ही तयारच डिझाईन होती, त्यामुळे मग मी ती डिझाईन काय वेस्ट केली नाही, ती आतल्या बाहीमध्ये अशी यूज करेन. तर बघा, इथे दोन्ही बाह्या तयार करून घेतल्या. आता फक्त आपल्याला नेटची बाही इथे तयार करायची. तर थोडंसं इथे कमी पडलं तर मी थोडं थोडंसं कापड जोडून घेईन, जेवढं आहे तेवढं मी इथे घेतलेलं आहे शिवून. आणि इथे पाठीमागचा आणि पुढचा भागसुद्धा मी अशा प्रकारे तयार करून घेतलेला आहे. बघा, इथे नेटच्या कपड्यावरती डिझाईन होती बारीक बारीक आणि गळासुद्धा याचा तयारच होता. तर गळा तयार होता, मग खूपच कमी होता, 4 इंचावरती होता. मग त्याला मी तशा प्रकारे थोडासा वेगळा शेप देऊन इथं अशा प्रकारे नॉट बांधलेले आहे.
तर आता हे झालं, पुढचा मागचा भाग मी शोल्डरमध्ये जोडून घेतलेला आहे. आता फक्त याला आपल्याला बाही जोडायची आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे, पुढचा भाग बघू शकताय किती छान झालेला आहे. आणि पुढच्या भागाला मी क्रॉसपट्टी जोडलेली नाही, डायरेक्टच प्रिन्सेस आहे. फक्त खाली इथे मी कमरेला एक पट्टी जोडून, म्हणजे ज्यावेळी आपण फिटिंगचं वगैरे माप देणार ना त्यावेळी कमरेला पट्टी जोडेन. तर आता इथे दोन्ही बाह्या घेतलेल्या आहेत मी, त्यातली एक बाही घेते आणि बघा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचे. शिलाई मारून झाली. आता मी इथे लेससुद्धा कट करून घेतलेले आहे. आता एक लेस बघा इथे अशी ठेवायची. लेसला छोटी छोटी लटकन अटॅच आहे. मग आता मला लटकन फक्त बाहेर दिसू द्यायचे आहे आणि जी लेस आहे ना ती आतल्या साईडला टाकायची आहे. तर जिथे कापड आपण फोल्ड केलं ना तर त्या कापडावरती बरोबर अशी लेस ठेवायची. बघू शकताय सरळ आणि उलट तुम्ही बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे उलट होता कामा नये नेटचं कापड. जिथे आपण घडी टाकलेली आहे त्याच भागावरती ही लेस ठेवायची. बघा मी आता तुम्हाला दाखवते. आणि अशी लेस ठेवायची आणि ते शिवून घ्यायची. लटकन फक्त बाहेर दिसू द्यायचे. काही जणांना लेस पण दिसू द्यायचे असेल तरी चालेल, ते पण मस्त वाटते. आता इथे मी लेस जोडून घेतलेली आहे आणि आता बघू शकते तुम्ही कशा प्रकारे मी इथे लेस ही जोडलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लेस जोडून घ्या. आता लेस जोडून झाली, आता प्लेट्स टाकायच्या बघू. आता प्लेट्स टाकत असताना बघा आपल्याकडे प्लेट्स टाकायच्या, म्हणजे त्या प्लेट्सचं तोंड ना आपल्याकडे आलं पाहिजे. तर अशा प्रकारे प्लेट्स टाकून घ्यायच्या ह्या साईडच्या, आणि ह्या साईडच्या प्लेट्ससुद्धा आपल्याकडे तोंड आलं पाहिजे. तर आता मी जिथं दाखवलं तिथंपर्यंत प्लेट्स टाकून घ्यायच्या, पूर्ण टाकायच्या नाहीत आपल्याला.
तर आता तुम्ही बघितलंच दोन्ही साईडच्या प्लेट्स मी कशा टाकून घेतल्या. आता आपल्याला मधल्या साईडला पण प्लेट्स टाकायच्या आहेत, पण त्या नंतर टाकायच्या आहेत. मी ते दोन्हीसुद्धा बाह्या तयार करून घेतल्या. आता ह्या बाह्या मेन बाहीवरती ठेवून आपल्याला शिवायचं आहे. तर आता मेन बाही मी घेते. तर आता ही जी साधी बाही आहे ना, ह्या बाहीला बाहीचा सेंटर काढून घेतला, चॉकने मार्कसुद्धा केलं म्हणजे लक्षात येईल. आता बघा, एक साईडला 5 इंच आणि ह्या साईडला 5 इंच अशा ठिकाणी खूण करायचे. 5 इंचावरती खूण करत असताना एक खूण 2 इंचावरती आणि एक खूण 3 इंचावरती अशी करून घ्यायचे. दोन्ही साईडला सुद्धा एकसारखंच. तर आता ही जी बाही आहे ना, हिचा सुद्धा सेंटर काढून घ्यायचा. तर बघा, सेंटरला सेंटर असा जुळवून घ्यायचा आणि जिथं 3 इंचावरती खूण केली होती तिथे ही बाही अशी ठेवायची आणि जिथे 2 इंच आहे ना तिथंपर्यंत पहिला एक टीप मारून घ्यायची अशी. इकडच्या साईडला सुद्धा तसंच 3 इंचापासून 2 इंचापर्यंत एक टीप मारायची आणि मधला भाग तसाच सोडायचा. तर आता इथे बघू शकताय मी टीप मारून घेतलेली आहे. दोन्हीसुद्धा बाह्यांची मी अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, आणि मधला भाग मी तसाच सोडून दिलेला आहे. आता आपण मधल्या भागांवरती हा जो कापड उरलेला आहे ना याच्या प्लेट्स पाडून मधला भाग इथे कव्हर करायचा आहे. तर मी आता इथे मध्ये चुन्या पाडून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्रा जे धागे वगैरे दिसत आहेत ना ते थोडंसं कट करूया, म्हणजे बाही दिसताना आपल्याला छान दिसेल. तर आता ही आहे फायनल बाही. तुम्ही बघू शकताय किती छान प्रकारे झालेले आहे. आता ही बाही फक्त आपल्याला जोडायची आहे. जोडणं तर का सोपंच आहे, आपण जशी साधी बाही जोडतो ना तशाच प्रकारे ही सुद्धा जोडायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.